गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण न्यू अपडेट घेऊन आलेलो आहोत. महिला व बाल विकास भरती दोन हजार सव्वीस एकूण दोनशे अठ्ठावन्न पदाकरिता सीडीपीओ म्हणजेच महिला व बाल विकास अधिकारी या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ही जाहिरात करिता आपण नेमके कोणते उमेदवार पात्र असणार आहेत, ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होणार आहेत, परीक्षा कोण कंडक्ट करणार आहे, कशी होणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. त्याकरिता आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये सध्या मेगा ऑफर चालू आहे. एक डिसेंबर पासून सर्व बॅचेस आपण स्टार्ट करत आहोत. जसं की महिला बाल विकास असेल, त्यामधील अंगणवाडी सुपरवायझर, सरळसेवक किंवा पर्यवेक्षिका असेल, एएनएम, जीएनएम, स्वच्छता निरीक्षक, यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला अगदी कमी शुल्कामध्ये म्हणजेच दोन हजार रुपयामध्ये वर्षभराकरिता आपण देणार आहोत. तर यामध्ये topic wise M C Q, P Y Q, test series, e book notes, topic wise जे काही आहे पीवाय क्यू वगैरे सगळं आपण या ठिकाणी घेणार आहोत. बेसिक टू ऍडव्हान्स असणार आहे. सर्व लेक्चर सुरू झालेले आहेत. तर आपल्याला हे बॅच जॉईन करण्याकरिता त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, अंगणवाडी सुपरवायझर बॅच दोन हजार सव्वीस करता येईल आपल्याला या ठिकाणी. अंतर्गत भरती स्टार्ट डेट आहे एक डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि तुमच्या वेळेनुसार मॅक्झिमम लेक्चर संध्याकाळच्या ओके चारच्या नंतरचे लेक्चर तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहेत लाईव्ह स्वरूपामध्ये. तर आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी जे महत्वाचं अपडेट आलेलं आहे, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे सीडीपीओ याकरिता नेमक्या कोणते महिला आणि पुरुष उमेदवार पात्र असणार आहेत. क्लास टू ची पोस्ट आहे, W C D women and child development department. याच्या अगोदर सुद्धा पर्यवेक्षिका अधिकारी या पदाची परीक्षा मागच्या वर्षी झालेली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. जाहिरात नुकतीच प्रसिद्ध सुद्धा झालेली आहे. तर या ठिकाणी आपण बघूया नेमकं काय काय दिलेलं आहे या ठिकाणी. तर महिला व बालविकास आयुक्तालयाअंतर्गत अधीक्षक, निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था रचना व कार्यपद्धती अधिकारी, अधिव्याख्याता, जिल्हा व महिला व बाल विकास अधिकारी, सांख्यिकी अधिकारी गडब, राजपत्रित आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाअंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण गडब या पदावर निवडीद्वारे नियुक्तीकरिता मर्यादित विभागीय परीक्षा दोन हजार पंचवीस करिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या परीक्षेचा दिनांक, परीक्षेचं केंद्र, परीक्षेचं स्वरूप ऑनलाईन ऑफलाईन स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आता पुढे काय दिलेलं आहे बघा, संवर्गाचं नाव सांगितलेलं आहे. या परीक्षेचा कालावधी अर्ज भरण्याचा चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासन ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. चलनाद्वारे शुल्क, परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. ओके, त्यानंतर वेतन श्रेणी एकदा बघून घ्या, किती पगार तुम्हाला मिळणार आहे. शासन निर्णय क्रमांक एस सेव्हन्टीन नुसार सत्तेचाळीस हजार सहाशे ते एक लाख एकावन्न हजार शंभर एवढी तुमची सॅलरी राहणार आहे. तर या ठिकाणी एकूण पदे दोनशे अठ्ठावन्न आहेत, त्यापैकी आरक्षित पदसंख्या अं, दिव्यांग उमेदवार तीन आहेत, कर्णबधिरता तीन. त्यानंतर पुढचे आता याकरिता नेमके कोणत्या महिला किंवा पुरुष उमेदवार पात्र आहेत, तर या ठिकाणी बघा, महिला व बालविकास विभागातील ग्रामविकास विभागातील खाली नमूद संवर्गातील कर्मचारी प्रस्तुत परीक्षेस अर्ज करण्यास सादर करण्यास पात्र असतील. यामध्ये बघून घ्या, जिल्हा पर्यवेक्षिका अधिकारी, अधीक्षक, शासकीय संस्था निरीक्षक, प्रमाणित शाळा संस्था कनिष्ठ, मुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य अधिकारी, प्रभारी अधिकारी, कार्यकारी सचिव हे गट क मधील जे सेवेत रुजू आहेत ते फॉर्म भरू शकणार. परत पर्यवेक्षिका अधिकारी, उपाधीक्षक, सहाय्यक निरीक्षक, कार्यालयीन अधीक्षक, मुख्य सेविका, मुख्य सेविका म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविका, पर्यवेक्षिका ज्या आता रुजू झालेल्या आहेत, ओके, जॉईन झालेल्या आहेत, त्यांना अनुभव पुढे बघूया आपण किती वर्षाचा अनुभव लागणार आहे. त्यानंतर समुपदेशक गट ब, संरक्षण अधिकारी आता जे पद भरलेलं आहे समाज कल्याणमध्ये, महिला बाल विकासमध्ये सुद्धा भरलेलं आहे गट ब चं, अराजपत्रित विधी सल्लागार हे सुद्धा. त्यानंतर जिल्हा तांत्रिक सेवा गट क, विस्तार अधिकारी कृषी, जिल्हा तांत्रिक सेवा तसेच सहाय्यक पशुधन विकास अधिकारी हे सुद्धा फॉर्म भर यांना सुद्धा फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे जिल्हा तांत्रिक सेवा गट क विस्तार अधिकारी शिक्षण विभागातील, त्यानंतर सहाय्यक प्रशासन अधिकारी लिपिक संवर्ग, त्यानंतर जिल्हा सेवा विस्तार अधिकारी सांख्यिकी, जिल्हा सेवा विस्तार अधिकारी पंचायत मधील, त्यानंतर समाज कल्याण पर्यवेक्षिका तसेच व्यक्तिगत होणारे सहाय्यक बाल विकास प्रकल्प प्रकल्प अधिकारी हे सुद्धा भरू शकणार आहेत. आणि आरोग्य पर्यवेक्षक विस्तार, ओके, जिल्हा परिषद मधील विस्तार अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक, हेल्थ सुपरवायझर हे सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहेत. महिला व बाल विकास अधिकारी गट ब राजपत्रित पद आहे. त्यानंतर आता कोण भरू शकणार एवढं पद सांगितले, परंतु त्यांच्याकरिता काय नियम दिलेला आहे? प्रस्तुत संवर्गाच्या महिला व बाल विकास आयुक्तालयाअंतर्गत गट ब राजपत्रित पद आहे, गॅजेटेड पद आहे, पदे व एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाअंतर्गत गट ब राजपत्रित पदे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा नियम दोन हजार चोवीस दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मधील नियम चार एक तरतुदीनुसार उपरोक्त परिच्छेद पाच पॉईंट एक म्हणजे जो आपण आता बघितलाय त्यानुसार खालील तक्त्यामधील विभागनीय हा संवर्गातील पदावर दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सलग सात वर्षे विनाखंड नियमित सेवा पूर्ण झालेली असणे गरजेचं आहे. तेच उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरण्याकरिता पात्र ठरणार आहेत. तर हे तुम्हाला महत्व सांगितले, कोणकोणते जे अगोदर कर्मचारी आहेत सेवेमध्ये त्यांचा सात वर्षाचा कालावधी त्यांना विनाखंड सर्व्हिसमध्ये असणं गरजेचं आहे. ते त्यानंतर लेखी परीक्षेचे टप्पे बघा एकदा. परीक्षेचे टप्पे, लेखी परीक्षा चारशे गुण, मुलाखत पन्नास गुणांची होणार आहे. परीक्षा स्वरूप वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे एमसीक्यू स्वरूपामध्ये परीक्षा असणार आहे. प्रश्नपत्रिका दोन, एकूण गुण चारशे पन्नास आहेत. त्याचा सिलेबस वगैरे आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्या ज्या आहेत त्याच्यामध्ये कोणकोणते कागदपत्र वगैरे लागणार आहेत ते संपूर्ण आपण तुम्हाला सांगितलं जाणार आहे. तर त्याकरिता तुम्हाला आपल्याकडे महिला व बाल विकास अधिकारी म्हणजे सीडीपीओ या पदाकरिता सुद्धा बॅच अवेलेबल आहे. ओके, अगोदर सुरू झालेली आहे, अजून परत बेसिकपासून पहिल्यापासून आपण सुरू करत आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांना जे आता सर्व्हिसमध्ये आहेत त्यांच्याकरिता सुद्धा आपण डिस्काउंट देत आहोत दोन हजार रुपयामध्ये एक वर्षाकरिता. त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवर तुम्ही कॉल करा, तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. ओके, आणि अभ्यासाला लागा, कारण परीक्षा कोणत्याही क्षणी तुमचं शेड्यूल पडू शकते. Thank you.